नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर बघा, कुकरमध्ये आपण 5 बटाटे घेतले स्वच्छ धुवून, त्यानंतर फ्लॉवर घ्यायचे, तीही स्वच्छ धुवून घ्यायची, त्याच्यानंतर मटार घालायचे आहेत आपल्याला. आता पाणी घालून आपण हे एक शिट्टी करून घ्यायची. त्यानंतर आपण बघा, कांदा आहे ना तो ह्या पद्धतीने कट करायचा, टोमॅटोही असाच कट करायचा, शिमला मिरचीही ह्या पद्धतीनेच कट करून घ्यायची, कारण की ते हे बघा अशा पद्धतीने आपण सगळं कट करून घेतलं. त्यानंतर आपण कांदा आहे ना तो ह्या चॉपरमध्ये घेऊन आपल्याला बारीक करायचा आहे. कांदा, टोमॅटो, शिमला मिरची हे सगळं आपण आता चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण सगळं बारीक करून घेतलं. आता आलं लसूणची पेस्ट करूया. 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि एक आल्याचा तुकडा घेऊन आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं, बटर घालायचं. हे छान तेल आणि बटर जेव्हा गरम झालं त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक केलेला जो कांदा आहे तो त्यामध्ये घालायचा. आलं लसूणची पेस्ट घालायची. आता हे छान तेलामध्ये बटरमध्ये छान परतून घ्यायचं. कांदा लालसर झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत बारीक केलेला टोमॅटो, तोही छान एक 5 मिनटं छान परतून घ्यायचा तेलामध्ये बटरमध्ये. त्यानंतर आपण शिमला मिरची त्यामध्ये घालणार आहोत. आता हे सगळं एकत्र करायचं. हे लवकर सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. झाकण ठेवून आपण 15 मिनिटांसाठी ते शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जाणार आहेत बटाटे. आपण बघा नंतर फ्लॉवर आणि मटार घालायची त्यामध्ये. आता ह्या स्मॅशरने आपण हे पूर्ण स्मॅश करून घ्यायचं कढईमध्येच. बघा ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. तर अशा पद्धतीने करायचं. त्यामध्ये मध्ये तेल घातलं, थोडंसं बटर घालायचं. त्यानंतर आपण हे छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 चमचे तिखट घालणार आहोत. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. त्यानंतर कोणताही आपण पावभाजी मसाला 1 चमचा घातलेला आहे. आता हे छान त्या तेलामध्ये आणि बटर ह्यामध्ये छान असं 5 मिनिटासाठी त्याला छान त्याच्यातनं तेल आणि बटर रिलीज होईपर्यंत आपल्याला ते छान त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया त्यामध्ये पण. नंतर थोडं पाणी घालायचं. आता हे सगळं आपण एकत्र करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. वरतून कोथिंबीर घालायची. अशा पद्धतीने आपली पावभाजी ही रेडी आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन कमेंट्स करा. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.